नमस्कार सर्वांना. श्रावण कृष्ण पक्ष अमावस्या सोमवारी असली तरी त्याचा प्रभाव मंगळवारी सकाळी सहा वाजेपर्यंत राहील. त्यामुळे सूर्योदय पहाटे चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी होईल. त्यामुळे उदयतिथी ही अमावस्या मंगळवारपर्यंत राहील. त्यामुळे उदयकालीन तिथी ही अमावस्या मंगळवारी देखील येत आहे. त्यामुळे सोमवती आणि भौमवती अमावस्याचा संयोग होत आहे. तसेच या दिवशी शेवटचा श्रावणी सोमवार असल्याने त्याचे महत्त्व अधिकच वाढलेले आहे. जन्मतारखेतील चंद्र कोणत्याही प्रकारे पापाने ग्रस्त असल्यास, जर कुंडलीत विषयोग तयार झाला असेल तर या दिवशी भगवान शंकराची उपासना केल्याने विषयोगसारख्या वाईट योगांच्या प्रभावापासून मुक्ती मिळते आणि मनाला शांती मिळते. असे केल्याने चंद्राच्या शुभ प्रभावांमुळे मानसिक स्थिरता प्राप्त होते. या दिवशी स्नान आणि दान केल्यानेही फळ मिळते. सोमवती अमावस्येच्या दिवशी राशीनुसार दान करणे विशेष फलदायी आहे. तर आपल्याला राशीनुसार कोणते कोणते दान करायचे आहे ते तुम्हाला सांगते. तर मेष राशीला हरभरा आणि हरभरा डाळीचे दान करणे अतिशय शुभ आहे. त्यानंतर रास म्हणजे वृश्चिक रास. हरभऱ्याची डाळ दान करा आणि गाईचे दूध भगवान शंकराला अर्पण करा. त्यानंतरची रास आहे मिथुन रास. भगवान शंकराला चंदन अर्पण करा आणि लाल मसूर दान करा. त्यानंतरची रास कर्क रास. हरभऱ्याचे दान करा आणि भगवान शंकराला शमीपत्र अर्पण करायला विसरू नका. सिंह राशीच्या लोकांनी काळे तीळ दान करा आणि भगवान शंकराला दूध अर्पण करा. कन्या राशीच्या लोकांनी लाल मसूर दान करा आणि शिवाला गंगाजलात लाल चंदन मिसळून अर्पण करावे. त्यानंतरची रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांनी भगवान शंकराला पिवळे वस्त्र अर्पण करा आणि हरभऱ्याची डाळ दान करा. त्यानंतरची रास वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी गोदान करा आणि भगवान शंकराला तीळ आणि गूळ अर्पण करा. धनुराशीच्या लोकांनी भगवान शंकरावर जलाभिषेक करा आणि तांदूळ, साखर व दूध अर्पण करा. मकर राशीच्या लोकांनी भगवान शंकराला पिवळे वस्त्र आणि पिवळे फुले अर्पण करा. कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांनी भगवान शंकराला दूध अर्पण करा आणि तांदूळ दान करा. मीन राशीच्या लोकांनी भगवान शंकराला अत्तर अर्पण करा आणि गहू दान करा. सोमवार आणि मंगळवारी येणारी अमावस्या तिथी असल्यामुळे या दिवशी भगवान रु शंकराच्या रुद्र अवतार तसेच हनुमानजीची पूजा केल्याने जीवनातील समस्यापासून मुक्ती मिळते आणि जीवनात आनंद वाढतो. या दिवशी गंगा स्नानालाही विशेष महत्त्व असल्याचे सांगितले जाते. या दिवशी पितरांना दान आणि भगवान शंकराची पूजा केल्याने कर्जापासून मुक्ती मिळते आणि समस्या दूर होतात. विष्णू पुराणानुसार मंगळवारच्या अमावस्येला उपास केल्याने केवळ श्री हनुमानांचाच आशीर्वाद नाही तर ग्रहांमध्ये सूर्य, पंचतत्वांमध्ये मध्ये अग्नी, इंद्र, रुद्र, अश्विनी कुमार यांचाही आशीर्वाद मिळतो. मंगळवारच्या अमावस्येला भगवान भगवान हनुमानाची पूजा करण्यासोबतच ऋणमुक्त मंगलाचे पठण आणि मंगल मंत्राचा जप केल्याने कर्जमुक्ती होते आणि वरदान वाढते. वैवाहिक जीवन यशस्वी होईल, शारीरिक क्षमता वाढते, घरातील संकटे दूर होतात. तर दोन सप्टेंबर सोमवती अमावस्या आहे. या दिवशी राशीनुसार आपल्याला ज्या ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत त्या वस्तूंचे दान करायचे आहे. जेवढं शक्य होईल तेवढं करा. तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.